चला तर मुलांनो, आज आपण आपल्या मराठीमधला काळ हा घटक शिकतोय. इयत्ता तिसरीमध्ये पण आपण हा घटक बघितलेला होता. आता आपण त्याची थोडीशी उजळणी करूया आणि शिकूया. राम आंबा खातो म्हणजे बघा, रामाने आंबा खातो म्हणजे हे जे क्रियापद आहे खातो, खातो म्हणजे काय चालू आहे? खाण्याची क्रिया चालू आहे, खायची क्रिया चालू आहे. आणि जी क्रिया चालू असते किंवा ज्या क्रियापदामुळे आपल्याला क्रियाचा चालू आहे का बंद आहे किंवा काय कळतं, तर क्रियापदावरून आपल्याला ती क्रिया सुरू आहे हा बोध झाला, म्हणून याला आपण वर्तमान काळ म्हणणार आहोत. काय म्हणायचं? म्हणजे एखाद्या क्रियापदापासून ती क्रिया सुरू असेल तर तो असतो वर्तमान काळ. इथं रामाने आंबा खायची क्रिया सुरू आहे, राम आंबा खातो म्हणजे खाण्याची क्रिया सुरू आहे. दुसरं, रामने आंबा खाल्ला. खाल्ला खाल्ला म्हणजे काय झालंय? खाऊन पूर्ण झालाय, त्याचा पूर्ण झालाय म्हणजे रामाने आंबा खाऊन झालेला आहे. हा आहे भूतकाळ. हा काय आहे? म्हणजे एखादी घटना होऊन गेली, घडून गेली, तो असतो भूतकाळ. मग ती खाण्याची असेल, पाहण्याची असेल, अनेक घटना, ज्या घटना घडून जातात तो भूतकाळ असतो. तिसरं वाक्य बघूया, राम आंबा खाईल. आता हे खाईल जे क्रियापद आहे ह्याच्यावरून आपल्याला निश्चित राम आंबा खाईल का नाही खाईल कळतंय का? कदाचित राम आंबा खाईल पण मिळाला तर, नाही मिळाला तर खाणार पण नाही. म्हणजे ज्या क्रियापदापासून आपल्याला निश्चित ती घटना घडणार आहे का हे सांगता येत नाही, पुढे भविष्यात घडणार आहे नाही हे माहित नाही. म्हणजे ज्या क्रियापदापासून आपल्याला ती घटनेचा निश्चित बोध होत नाही अशा घटना म्हणजे भविष्यकाळ असतात. काय असतात? भविष्यकाळ. समजलं तुम्हाला?